नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस संपत्ती, समृद्धी आणि शुभ प्रारंभ याचं प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच आज मी घेऊन आले एक खास विषय, मुहूर्त trading. होय मित्रांनो, दिवाळीच्या या शुभ मुहूर्तावरती वर्षातून एकदाच मिळणारी संधी गुंतवणूकदारांसाठी खूप शुभ मानली जाते. तर चला बघूया मुहूर्त trading म्हणजे नेमकं काय आणि त्याचे काय फायदे आहेत. तर बघा, मुहूर्त trading म्हणजे दिवाळीच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी खरं तर मार्केट बंद असतं सुट्टीच्या दिवशी, पण तरीही एक तासांसाठी trading सेशन ठेवला जातो आणि त्या एक तासामध्ये आपण काय करतो की गुंतवणूक किंवा trading करू शकतो. आता खरं तर हा जो सेशन आहे तर जनरली आतापर्यंत संध्याकाळच्या वेळेला चालायचा 6 ते 7च्या दरम्यान, पण यावर्षी म्हणजे 2025मध्ये 21 ऑक्टोबरला दिवाळीच्या दिवशी हा सेशन सुरू होणार आहे 1:30 वाजता. म्हणजे 1:30 वाजता मार्केटची प्री ओपनिंग असेल आणि 1:45 ते 2:45 असा एक तासाचा तो trading सेशन असेल, बरोबर. मग ह्या एक तासामध्ये आपण काय करू शकतो, शेअर्स खरेदी विक्री करू शकतो. आता बघा, का ठेवला जातो हा trading सेशन किंवा का एवढं महत्त्व आहे ह्या मुहूर्त ट्रेडिंगला. तर बघा, आपल्या देशामध्ये हा जो दिवस आहे हा खूप शुभ मानला जातो, दिवाळीचा दिवस, आणि म्हणून बरेचसे गुंतवणूक काय करतात, गुंतवणूकदार या दिवशी trading करण्याला खूप शुभ मानतात. त्याचबरोबर जे नवीन गुंतवणूकदार आहे किंवा नवीन ट्रेडर आहे, ज्यांना सुरुवात करायची आहे गुंतवणुकीची, ते सुद्धा काय करतात, या दिवशी पहिला ट्रेड घ्यायला महत्त्व देतात. मग बघा, तुमच्यापैकी जर कुणी नवीन असेल, ज्यांना सुरुवात करायची असेल शेअर मार्केटमध्ये, trading असो किंवा गुंतवणूक असेल किंवा तुम्हाला SIP सुरू करायची असेल, तर तुमच्यासाठी हा खूप शुभ दिवस आहे असं तुम्ही समजू शकता. तर बघा, त्या एक तासाच्या सेशनमध्ये तुम्ही काय करू शकता, तुम्हाला जे असं वाटत असेल की क्वालिटीचे स्टॉक आहे किंवा तुम्हाला जेवढं समजतं त्यापैकी, पण मी एवढं म्हणेल की तुम्ही जे नवीन आहात जर तुम्ही, तर तुम्ही काय करा, चांगल्या ज्या कंपन्या आहेत त्यापैकीच एखादी कंपनी निवडा आणि एक छोटासा ट्रेड तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच काय करू शकता, गुंतवणूक करू शकता आणि तुम्ही शेअर मार्केटची सुरुवात करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला SIP करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही त्या दिवसापासून सुरुवात करू शकता. तर बघा, अशा प्रकारे आहे मुहूर्त trading आणि त्याचं महत्त्व. तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्यापैकी कोण कोण मुहूर्त trading करणार आहे किंवा ज्यांना सुरुवात करायची आहे ते कोण कोण आहेत की जे मुहूर्त ट्रेडिंगच्या दिवशी सुरुवात करणार आहेत, आणि त्याचबरोबर तुम्ही कोणत्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार आहात तेही कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा एकदा तुम्हाला धनत्रयोदशीच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि हॅपी इन्व्हेस्टिंग. धन्यवाद.